सत्तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले व त्याने नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही नेले वरगडून बघा शिंदे साहेब तिकडे कवा जाऊ शकत नाही नेले आजित, दादा पवार कव्हा जाऊ शकत नाही नेल अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले असा माणूस जाऊ शकत नाही मेला तरी बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले जावं लागलं थोरात बघा तुम्ही निंबाळ करा बघा राजे घराने बघा तुमचं आयल्यान नगरच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री ते त्यांनी काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा बघितला नाही का शिवराज सिंह पाटील बघितले त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे बघितले केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी पण जावं लागलं ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पडतंय त्यांना ओपन पण आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लोक खुश बळ छाताळ हाताळ काढीचे पण आतून यांना सगळ्याला माहितीये गियर मध्ये आणून संपाव लागला तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो हजारो म्हणलं तरी पण जिथे आता कधी जाऊ शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय आता बिचाराला राहणं आलं ते भाजपमधलंही संपेत आहे ते भाजपमधलेही संपेत आहे ते देवेंद्र फडणवीस त्या सुधीर मुनगंट्टीवार साहेबाची त्याची अशी फजिती केली ते एकनाथ खडसे ती फजिती ते नेते गडकरी साहेब ते तर दिल्ली सोडिनाथ आता असे त्यांच्यात कित्येक तर नेते ते सत्तेसाठी ना यांच्या लोकालाच लाता आणताय असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमध्ये सुद्धा आता मला भाजपचे काही फोन करते तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे सांगायची येळ आणली तुम्ही मला भाजपचे फोन करते आता ते म्हणजे धाबा आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम उगुतलेले तर आम्ही तिकडे येत आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय मग आम्ही देत आमचे पोर पोरी आम्हाला शादेत जर एकोणच्या सावगडला मुंबईला नाही आलो तर मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का खरं सांगतो मी तुम्हाला हे लावू नका का, का लावणार आहेत तर ते ते म्हणे चालूच आहे ते म्हणले आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे इतके आतल्या गाठीचे म्हणे हुक टाकी देत म्हणे आणि उग काम गुतून फुटेत हे करून फुटेत म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे यायनात हे सत्ता धारेल मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले मग ते विचार अळूच माणसं पाठी दे त्यांची ते नाही येत माणसं पाठीत आम्ही तुमचं तुमसंग्र पाटील कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाचा गेम करायलाय कसा निधी द्यायला तुम्हाला एक उदाहरण सांगू मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालनात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसीचे जिथे जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले डायरेक्ट येऊन मानला अंतरावले तो ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो आता त्यांचा एक हग्र येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का दहावीस लाखाचे काम तीस एक लाखाचे आमचा पालकमंत्री ओबीसीचा काय तुम्ही लावलंय फडणवीस कसा पक्ष वाढायचा एकदा मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजप मधले मोठमोठाले मला सोलापूर मध्ये सुद्धा हे सांगितलंय फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणजे आमचं नाव सांगा उद्या मीडियास सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होत आहेत मराठीचे त्रास देतात का ओबीसी दाख दे ला दाखवा बरं त्रास दिल्याला तुम्ही मोठे नाव नको सांगायचं त्यांचे आधीच पहिले चालले अरे आमदार खासदार मिळून सगळे मला तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून आणि त्यांच्यात पक्ष लिहा काय तर मंत्री येत आम्हाला ओळडी दिलाय कामच करताय ना म्हणे नाव सांगितलं का पचका होऊन पुरा कामच करतायत आणि खरंय हो ते दुःख आहे आता माया पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले पण आता राजकारणात संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते मला संकेत आणि फंकेत काय तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले व त्यांनी नारायण राणे साहेब कवाच तिकडे जाऊ शकत नाही नेले वरगडून बघा शिंदे साहेब तिकडे कवाच जाऊ शकत नाही नेले दादा पवार कव्हा जाऊ शकत नाही नेल अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले असा माणूस जाऊ शकत नाही मेला तरी बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले जावा लागलं थोरात बघा तुम्ही निंबाळ करा बघा राजे घराणे बघा तुमचं आयले नगरचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मध्ये ते त्यांनी काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा बघितला नाही का शिवराज सिंह पाटील बघितले त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे बघितले केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी पण जावं लागलं ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना ओपन पण आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लोक खुश येतो बळच हाताळ काढीतील पण आतून यांना सगळ्याला माहिती आहे माणूस मध्ये आणून संपवावं लागला तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो हजारो म्हणलं तरी पण की जिने आता कधी जाऊ शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय आता बिचाराला राणा आलं चांगला ते भाजपमधले संपेत आहे ते भाजपमधले संपेत आहे ते देवेंद्र फडणवीस त्या सुधीर मोहन साहेबाची त्याचे त्याची अशी फजिती केली ते एकनाथ खडसे ती फजिती ते नितीन गडकरी साहेब ते तर दिल्लीत सोडिनाथ आता असे त्यांच्यात कित्येक तरी नेते ते सत्तेसाठी ना यांच्या लोकांवर आणताय असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमध्ये सुद्धा धरले आता मला भाजपचे काही फोन कर तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे लोक सांगायची आणली तुम्ही मला भाजपचे फोन करते आता ते म्हणजे धाभाक आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम कामगुतलेले आम्ही तिकडे येत आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय मस् आम्ही सत्य देत आमचे पोर पोर आम्हाला शादी येत जर ये कोणत्या सावगोठला मुंबईला नाही आलो तर मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर पण परिस्थिती अशी झाली म्हणी सांगायला बरं का खरं सांगतो मी तुम्हाला हे लावू नका लावणार आहेत तर ते म्हणी चालू आहे ते, ते म्हणले आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे इतके आतल्या गाठी जेल म्हणे हुक टाकी देत म्हणे आणि उगा कामगो तुमत आहेत हे करून ठुते म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही नाही म्हणलं डायरेक्ट म्हणतो हे नात हे सत्ताधारेतले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले मग ते विचारे हळूच माणसं पाठी देते त्यांची ते नाही येत माणसं पाठीत आम्ही संग्रह बघ पाटील कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाचा गेम करायला कसा निधी द्यायला तुम्हाला एक उदाहरण सांगू मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालनात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले डायरेक्ट येऊन मानला अंतर तो हो ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो आता त्यांचा एक हाग्र आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का दहावीस लाखाचे काम तीस एक लाखाचे आमचा पालकमंत्री ओबीसीचा काय तुम्ही लावलंय फडोणीशी कसा पक्ष वाढायचा मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजप मधले मोट आली मला सोलापूर मध्ये सुद्धा हे सांगितले फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणजे आमचं नाव सांगा उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे त्रास देतात का ओबीसी ला दाखवा बरं त्रास दिल्याला तुम हारलय मोठे मग ते नाव नको सांगायचं त्यांचे आधीच पहिले चालले तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून आणि त्यांच्याच काय काही मंत्री सांगायचे आम्हाला ओळडी दिलाय कामच करताय ना म्हणे नाव सांगितलं का पाचकाउनपुरा कामच करताय आणि खरंय हो ते दुःख आहे आता माझ्या पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले पण आता राजकारणा संकेत असते ते सांगायचे नसते मला संकेत आणि फंकेत काही कळत नाही आलं की धाडकून सांगून देतो मोकळा होतो